Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
माणुसकीला काळीमा फासणारी घटना जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा शिवारातील चिंचखेडा गावठाण बुद्रुक येथे घडल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा शिवारातील चिंचखेडा गावठाण हद्दीत काही आदिवासी कुटुंब राहतात. हे मोलमजुरी करणारे कुटुंब असल्याने आता पेरणीचे दिवस सुरू असल्यानं सहा वर्षीय अल्पवयीन मुलीला घरी सोडून मुलीचे आई वडील कामानिमित्ताने दुसरीकडे गेले होते. मुलगी घरी एकटीच असल्याचा फायदा घेत शेजारीत राहत असलेल्या एका पंचवीस वर्षीय नराधमाने त्या अल्पवयीन मुलीला तुला खायला खाऊ घेऊन देतो असे सांगून सोबत घेऊन गेला आणि दुकानातून काही खायची वस्तू घेऊन त्या मुलीला गोड बोलून चिंचखेडा बुद्रुक गावाजवळील एका केळीच्या मळ्यात नेऊन तिच्यावर अमानुषपणे अत्याचार करून नंतर तिला जीवे ठार मारून पुरावे नष्ट केल्याची घटना काल अकरा जून दोन हजार चोवीस मंगळवार रोजी सायंकाळी सात वाजता उघडकीस आली. या पीडित अल्पवयीन मुलीचे आई वडील सायंकाळी कामावरून घरी आल्यावर त्यांनी मुलीला घरात पाहिले. घरात मुलगी दिसली नाही म्हणून त्यांनी आसपासच्या शेजाऱ्यांना विचारपूस केली, मात्र मुलगी सापडली नाही. तेव्हा त्यांनी गावकऱ्यांना ही घटना सांगितली. तेव्हा गावकऱ्यांनी मुलीचा सर्वदूर शोध घेतला असता ती मुलगी एका केळीच्या मळ्यात मृत अवस्थेत आढळून आली. गावकऱ्यांनी तातडीने जामनेर पोलीस स्टेशनला घटनेविषयी सविस्तर माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच जामनेर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी त्याच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत सविस्तर माहिती जाणून घेत मृत मुलीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला असल्याचं समजते. तसेच या घटनेनंतर अधिक तपास केला असता याच वस्तीतील एक पंचवीस वर्षीय तरुण बेपत्ता झाला असल्याचं दिसून आलं. तसेच मुलीचा मृतदेह घटनास्थळ पाहिला असता मयत मुलीवर अत्याचार करून तिला मारून टाकलं असावं असा अंदाज व्यक्त केला जात असून या घटनेबाबत केकत निंभोरा, चिंचखेडा बुद्रुक, जामनेर शहर आणि जिल्हाभरातून हळहळ व्यक्त केली जाते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.